तर इथून पुढे आपण शेवटच्या मॅचसाठी दोन्ही संघ उपस्थित झालेले, एका बाजूला खैरगाव तर एका बाजूला चापडगाव. या दोन्ही संघांमध्ये फायनलची धावसंख्या जर पाहिलं खैरगाव संघाने विजयी मारलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा भन्नाट एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे क्रिकेट बघायला चाललो आहे मित्रांनो, खेळायला नाही चाललो, आज बघायला चाललो. तर चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप भारी होणार आहे. आणि आपण चाललो आहे भंडारदरा परिसरामध्ये पांजरे या ठिकाणी क्रिकेट मॅच फायनल बघण्यासाठी मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपण निघालेलो आहे घरून, सुरू केले रस्त्याने. तर चला तुम्ही व्हिडिओ मात्र मित्रांनो कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपली ही गाडी घेऊन आपण निघालो आहे फायनल बघायला. तिथं आज फायनलचं सामने आहेत मित्रांनो, आणि क्रिकेटची आवड असल्यामुळं आपण ते सामने बघायला चालू आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप भारी मॅच असतात, कॉमेंट्री पण खूप खास आहे तिकडे, त्यासाठी आपण चाललो आहे. तर बघा इथं पांजरे बेट आहे मित्रांनो, भंडारदरा धरणामध्ये जे असले पांजरे बेट आहे, त्या बेटाच्या जवळच इथं आपलं क्रिकेट ग्राउंड आहे पांजरे. आणि तिथेच आपले मित्र भाऊ उघडे यांनी क्रिकेट मॅच भरवली होती, ते बघण्यासाठी आपण आलो आहे. तर बघा आपण आलो तर मॅच सुरू झाल्या होत्या आणि फायनलचा दिवस आहे, पण भरपूर सारी पब्लिक होती. हे बघा आवाज कॉमेंट्रीचा चालू आहे मित्रांनो. चला आपण पण जरा क्रिकेटचा आनंद घेऊया, कॉमेंट्रीचा आनंद घेऊया.
आपण एकमेव फलंदाज पाहू शकतात कैलास.
तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा, थोडी थोडी तुम्हाला मजेदार शॉर्ट क्रिकेटचे मॅचचे बघायला भेटतील.
बेकार फटका केला होता. आता काय खावणाला काय माहित बाबा, त्याचं त्यालाच माहिती. इथले या साधावा.
तेव्हा एक तर कॉमेंट्री आणि एवढं भलं मोठं एकदम सपाट ग्राउंड आहे, कळसुबाई शिखराच्या पायथ्याशीच असलेलं हे ग्राउंड आहे मित्रांनो. खूप सुंदर असे सामने चालू होते. तर मग आपण एक कॉमेंट्री करायचा आनंद घेतला मित्रांनो.
मारुती बघा, मारुती वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं शेवटचं म्हणजे पाचवा षटक घेऊन आले तर मारुती. मारुतीचा पहिला चेंडू कैलाससाठी स्लोअर चेंडू. मारुतीचा पुढील चेंडू कैलाससाठी. बघा चेंडू टाकलाय निश्चितच पुन्हा एकदा स्लो, मला वाटतं स्क्वेअर चेंडू, अवांतर अशी धाव. पंचांच्या हात समांतर हा चेंडू अवांतर, अवांतर धावेने मात्र इथे धावसंख्येत वाढ झाली. धावसंख्या झाली ती पुन्हा एकदा मारुतीचा चेंडू कैलाससाठी, पुन्हा एकदा चेंडू टाकलाय, चेंडू खेळलाय, उंचावून खेळला, बघा झेल होतं की नाही, निश्चितच झेल सुटलाय. येथे मात्र झेल सुटला नाही तर चौकार पण. या चार धावा खणखणीत, या चार धावेच्या मदतीने धावसंख्या 4 निवाड, धावसंख्या झाली 69.
69 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा मारुती सज्ज, पुन्हा एकदा कैलास सज्ज. बघूया कैलास या चेंडूचा कशा पद्धतीने सामना करतोय आणि मारुती हा चेंडू कसा टाकतोय. निश्चितच चेंडू टाकलाय उंचावर, पुन्हा एकदा टोलवलाय. मला वाटतं निश्चितच क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून खणखणीत 6 धावांसाठी खणखणीत षटकार कैलासच्या बॅटमध्ये गेल्या खणखणीत षटकाराच्या मदतीने.
पहिली क्वार्टर फायनलची मॅच आपण पाहिली होती. जवळजवळ पहिली मॅच खैरगाव वर्सेस सांगुलदरा. या मॅच मध्ये आपण पाहायला गेलं तर खैरगाव संघाने बाजी मारली. दुसरी मॅच आपण पाहिली गेली चापडगाव वर्सेस डुबेरे मॅच. ही तिसरी मॅच आपण मैदानाच्या आतमध्ये पाहू शकता. एका बाजूला यजमान टीम वाकी टीम, स्वराज्य वाकीगाव या गावामध्ये ही रंगलेली मॅच आजच्या दिवसातली तिसरी मॅच. मैदानाच्या माध्यमातून धावसंख्येचा विचार केला तर फलकावरती लागले. आजच्या दिवसातली एक क्वार्टर फायनलची शेवटची मॅच आहे. त्यानंतर आपण सेमी फायनलची मॅच पाहणार आहोत.
तर बराच वेळ आहे ना मॅचचा आनंद घेता घेता खूप ऊन लागला होता. ऊन तापल्यामुळे इथे एक कुल्फीची गाडी होती आईस्क्रीमची, हे बघा अननस आणि आईस्क्रीम. तर चला थोडंसं म्हणला आईस्क्रीम खाऊया आपण. तर हे आईस्क्रीमवाले भैया पण ही गावाकडे अशी आईस्क्रीम भेटते मित्रांनो. हे बघा मस्तपैकी दाबून भरून देतात, एकदम भारी लागते मित्रांनो. तर चला थोडासा घसा कोरडा झाला तो कॉमेंट्री करून थोडासा वल्ला करू म्हटला. तर हे अशी आईस्क्रीम आम्ही पहिलं ना भंगारावर घ्यायचो, खूप भारी लागते मित्रांनो.
कडे फटका तर जवळजवळ होता, परंतु त्यांच्या फटक्यामध्ये एवढी ताकद नव्हती. तिथून चेंडू गेलाय पॉईंट लेगला, पॉईंट लेगला चेंडू अडवला गेला.
हे खाता खाता आपण मॅच बघायचा आनंद घेऊया, परत आपल्या मित्राची कॉमेंट्री ऐकायला जाऊया आपण.
एक धाव पूर्ण. दुसरी धाव
नोट आहे तर मग घाबरत नाही.
तर तिथे ना मित्रांनो मॅचच्या आजूबाजूला बघा
त्याच्यामुळे तुम्हाला ती नोट तशीच देतोय ना.
विजय चांगली
जुगार होता,
शेवट चिट्टी आहे बरं का भाऊ.
फटकेबाजी. मागच्या मॅच मध्ये जर पाहायला गेलं तर
खूप सारे तरुण सट्टा लावत होते आणि नशिबाचा खेळ आहे हा मित्रांनो बघा.
म्हणजे खोलायची शेवट चिट्टी.
तर आता चिठी काढली आणि काय आले ते बघू आपण.
आधी दाखवायची आधी खोलायची, अशी वरती नाही करायची कधी. काय
तर कोण कोणाला हे जुगार आवडतात, कोण कोणाला आवडत नाही ते नक्की कमेंट करून बघा. बघा भरपूर सारी वेडी पब्लिक आहे इकडं, भरपूर सारी क्रिकेट बघायला आले आणि हे खेळायला पण आले.
आजच्या दिवसातली थर्ड राऊंडची जी मॅच, क्वार्टर फायनलची मॅच आपण पाहिली होती वाकी वर्सेस पांजरे. त्या टीम मध्ये जर पाहायला गेलं तर वाकी संघाने खूप चांगली फलंदाजी. माझे मित्र बंटी झोले म्हणजेच नितीन झोले यांची टीम आपण पाहू शकता. वाकी टीम त्यांच्या अनेक वर्षे जे आमच्या गावामध्ये जे वावरले गेले त्यांचे शिंगतीला पहिला चेंडू टाकला जातोय प्रतीकसाठी. प्रतीकने पहिल्या चेंडूवरती केला प्रहार, झेल घेण्याची संधी निर्माण झाली. बघूया चेंडू अडवला जाईल का? आणि पहिल्या चेंडूवरती प्रतीक सारख्या फलंदाजाला बाद केला आणि इथून पुढे होता वाकीला मोठा धक्का बसलाय. पहिला गडी बाद झालाय प्रतीकच्या रूपामध्ये, मोठा गडी बाद. धन्यवाद डीजे. तर इथून पुढे पाहायला गेलं तर जनकच्या माध्यमातून गोलमूर्ती गडी बाद, जो महत्वाचा गडी होता प्रतीक, त्या गडीला मात्र बाद करण्यामध्ये यशस्वी ठरलाय गोलंदाज जनक. तेजीमध्ये चेंडू होता, पॉईंटला चेंडू ढकलला आहे, पॉईंटला क्षेत्ररक्षक आले. 7 नंबर जर्सी घातलेला जो क्षेत्ररक्षक त्यांनी सध्या चांगल्या पद्धतीने चेंडू अडवला गेला. या चेंडूवरती मिळाली एक सॉरी विनोद दादाच्या माध्यमातून पंचाच्या भूमिकेमध्ये विनोद काटे अकोल्यावरून सध्या पंचाच्या भूमिकेमध्ये आम्ही बोलवले आहे. त्यांच्या माध्यमातून चांगला डान्स आमच्या शहापूर तालुक्यामध्ये एकमेव जो पंच, त्याचं नाव डीजे आमचे विनोददादा काटे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगला डान्स पाहायला मिळाला या चेंडूवरती. या फटक्यामुळे एकनाथ इंडिगे यांच्या माध्यमातून चांगला डान्स केला. आमच्या शहापूर तालुक्यामध्ये जर पाहायला गेलं तर माधवजी ठाकरे साहेब आपण पाहिले असेल, खूप चांगली डान्सिंग म्हणून अंपायरगिरी करतायत. आणि इथून पुढे गेला तर राहुलच्या बॅटमध्ये षटकार आलाय, म्हणजे बघा ताकद आली, नजाकत आली त्याच्या माध्यमातून जनकला कदापि विसरणार नाही जनक या राहुलला. हा मात्र सन्मानजनक खेळ खेळण्याचा प्रयत्न झाला. इथे मात्र तिसरी ओव्हर समाप्त झाली आहे. बॅक टू बॅक मला वाटतं 4 षटकाने तो चेंडू पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झालाय. पुन्हा एकदा फटका दमदार आहे, हळवा चेंडू आला, झेल घेण्याची संधी, नो मॅन चेंडू पडला जाईल आणि इथून पुढे झेल टिपला गेला नाही आणि 2 धावा इथे सहजरित्या पार पाडलेल्या आहेत. या 2 धावा मिळतील तर 2 धावीने धावसंख्या धावसंख्या झाली 52 धावा. थोडी चांगलं वर्सेस वर करते. आकाश चेंडू घेऊन चाललाय. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, अपील झाली, अपील मध्ये सत्य आहे आणि राहुल सारख्या गोलंदाजाला बाद केलं गेले. गोलंदाज आकाशने, आकाशचं कौतुक करावं लागेल आणि इथून पुढे मात्र दबाव निर्माण होऊ शकतो तो म्हणजेच वाकी टीम वरती आणि जो महत्वाचा फलंदाज होता तो बाद झाला. डीजे दीपक.
तर सेमीफायनलच्या मॅचमध्ये मित्रांनो ना वाकी संघानं पहिलं फलंदाजी करून 57 धावांचं लक्ष ठेवलं होतं ते डुबेरवाडी संघासमोर. तर समोरचा संघ पण खूप छान होता. वाकी संघाकडनं राहुल खेळत होता तोपर्यंत चांगल्या धावा येत होत्या मित्रांनो, पण तो राहुल बाद झाल्यानंतर कोणी इतक्या धावा मिळू शकला नाही. तर बघ हा शिस्तबद्ध संघ आपला डुबेरे संघ आहे मित्रांनो, खूप भारी संघ आहे मित्रांनो. चला तर आता यांची बॅटिंग बघूया. 5 ओव्हरमध्ये 57 धावा कशा पद्धतीने हा संघ पार करतोय. तर भारी अशी सिस्टमॅटिक पद्धतीने एका लाईनीमध्ये जाणारे हे पोरं आहे बघा. आणि गावाकडे मित्रांनो क्रिकेट आता खूप बदललं आहे, खूप भारी क्रिकेट झाले आता. तर शांततेत चालणारे हा आजच्या दिवसातला सेमीफायनलचा सामना आहे मित्रांनो. पांजरे संघानं बॅटिंग केली होती आणि भरपूर सारी पब्लिक होती. बघा ऊनही उन्हामध्ये बसले आणि काय आपल्या पाठीमागं कॉम्प्युटर बॉक्सच्या मागं सावलीत पण बसले होते.
लक्षता घ्या मित्रांनो, वेळेचं भान राखा.
तेव्हा वाकी संघ पण शिस्तबद्ध पद्धतीने
क्रिकेट मित्रांनो असा खेळा की हारलं तरी चालेल पण इतिहास घडवा आणि तो इतिहास घडवण्याचा प्रयत्न नक्कीच वाकी संघाच्या माध्यमातून राहिला.
सेमीफायनलच्या मॅचला बॅटिंग करून आता फिल्डिंगला चाललाय.
सध्या स्थितीत पाहायला गेलं तर राहुलने चांगली खेळी केली, परंतु प्रतीकला मात्र या मॅच मध्ये खेळी करता आली नाही, परंतु नक्कीच चांगली सुरुवात राहिली आहे राहुलच्या माध्यमातून आणि इथून पुढे धावसंख्या जमा झाली 57.
मॅच खूप भारी होणार झाली होती मित्रांनो यांची. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा आपले मित्र भाऊ उघडे आहेत.
फायनलची मॅच झाल्यानंतर लगेच आपण फायनलला मॅचला सुरुवात करणार आहोत. प्रेक्षकांची ज्या मॅच कडे नजर लागली ती चेन येऊन ठेपताना आपल्याला पाहायला मिळतंय. आजच्या दिवसामध्ये या टुर्नामेंटमध्ये कोण क्वालिफायर झालेले दिवस म्हणजे फायनलचा दिवस आणि फायनलच्या दिवसामध्ये चांगली मॅच रंगतील याच्यामध्ये शंका नाही. जर सेमी फायनल झाली सुरुवात तर गोलंदाजी मार्क करा आपण पाहू शकत खैरगाव संघाचे 2 फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहू शकाल.
ही जोडी मैदानाच्या आतमध्ये तर गोलंदाजी मार्कर आपण वाकी संघाच्या माध्यमातून पाहू शकता राहुल. तर पहिली मॅचला होईल सुरुवात. पंचांनी ग्रीन सिग्नल दिले परंतु लगेच आपण मॅचला सुरुवात करायची आहे, कारण आजचा दिवस शिव सहकारी विनंती प्रेक्षकांना मी विनंती करेल की सर्व मंडळाच्या वतीनं आणि चषकाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन. तसेच या पहिल्या चेंडूवरती पॉईंट मध्ये चेंडू ढकलला आहे, चेंडू गल्लीमध्ये चेंडू अडवलेला आहे. एक धाव पूर्ण आणि एकेच धावरती समाधान मानावं लागलं. भास्कर दादा इथून पुढे चांगल्या जोमामध्ये आपल्याला पाहायच्या माध्यमातून या चेंडूवरती मिळाली एक धाव. तर बघूया पुन्हा एकदा शरद स्ट्राईक वरती मोठा फटका खेळलेला आहे, चेंडू जातोय लॉंग ऑफला, तिथं बघता बघता चेंडू निघून गेला लॉंग ऑनला. 4 धावांसाठी या 4 धावांनी संख्या याची दक्षता घ्या. तर बघूया इथून पुढे मॅच चांगली रंगली गेली. मैदानाच्या आतमध्ये 2 चेंडूचा खेळ समाप्त झाला. 2 चेंडूमध्ये बनल्या गेला 4 धावा. अजूनही उर्वरित चौथ्या ओव्हर मधले 4 चेंडू शिल्लक आहे. तर बघूया भास्कर पुन्हा एकदा फटका दमदार आहे, ताकद आहे, ताकद आहे, चेंडू रेंगत चालला, बाउंड्रीच्या बाहेर जातोय की काय, आणि चेंडू निघून गेला 6 धावा. आणि काकाच्या बॅटमध्ये इथली 6 धावा. नक्की चांगली फलंदाजी राहिली. 3 चेंडूचा खेळ समाप्त झाला. अजून 3 चेंडू उर्वरित 3 चेंडू शिल्लक आहे या ओव्हर मधले. पुन्हा एकदा पुढे येऊन गेल्याचा प्रयत्न झाला, चेंडू अडवला गेला, रनआउटची संधी निर्माण झाली आणि इथून पुढे आमचा ऑफिशियल पंच विनोद दादा नक्कीच याच्यावरती डिसिजन घेतील आणि ते हा चेंडू वरती ही धाव कंप्लीट झाली. खेळ शिल्लक आहे आणि 2 चेंडू मध्ये बनवायला 4 धावा. तर फायनलच्या मॅच साठी एक सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. मयूरजी वावेरी सर आणि प्रफुल्ल बांगर सर यांच्या माध्यमातून फायनल साठी 3 षटकार लगातार मारेल त्यांना 1 कोंबडा दिला जाईल. खूप चांगली बक्षीस लागली आहे. तर पुन्हा संधी निर्माण झाली आहे. चेंडू झेल टिपकाला दोन चेंडू हल्ला गेलाय. एक धाव पूर्ण, दुसरी धावाचा प्रयत्न झालाय आणि बघता बघता 2 धावा सुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. 2 धावीने धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या सध्या तिथे पाहायला गेले तर 56 धावा आणि शेवटचा चेंडू शिल्लक आणि 2 धावे खैरगाव संघ आणि वाकी संघाला मात्र हार पत्करावी लागणार आहे. आणि एक धाव जर काढली तर मॅच टाय होणार आहे, म्हणजे पुन्हा एकदा चान्स मिळणार आहे एक ओव्हर खेळण्यासाठी. सुपर ओव्हर असणार आहे आणि जर हा चेंडू डॉट निघाला तर मात्र वाकी संघ जिंकणार आहे. मॅच चांगली रंगली गेली दोन्ही संघाकडे. ही मॅच अजूनही आहे, कोण जिंकेल कोण हारेल सांगू शकणार नाही. संघ सर्वात महत्वाचे बॉल चेंडू टाकला जाईल अजयच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी करणं गरजेचं आहे, कारण हा चेंडू डॉट निघाला तरच वाकी संघ जिंकेल. एक धाव घेतली तरी सुद्धा ही मॅच टाय होणार आहे, याची दक्षता घ्या. पुन्हा एकदा सुपर ओव्हर खेळण्याचा प्रयत्न करेल का सर? स्ट्राईक वरती आपण फलंदाज पाहू शकता. वरती 2 धावांची चेंडू तर फटकाने चांगला खेळलेला आहे. इथे एक धाव पूर्ण झाली, दुसरी धावाचा प्रयत्न केला जाईल का? आणि बघा चेंडू फेकला गेला, चेंडू फेकी खराब आणि इथून पुढे ही धाव संख्या जर पाहिलं खैरगाव संघाने विजयी मारलेला आहे.
तर इथून पुढे आपण शेवटच्या मॅचसाठी दोन्ही संघ उपस्थित झालेले, एका बाजूला खैरगाव तर एका बाजूला चापडगाव, या दोन्ही संघांमध्ये फायनलची
तर आता फायनल मित्रांनो रंगणार होती चापडगाव आणि खैरगाव. एक इगतपुरी तालुक्यातील ते सिन्नर तालुक्यातील हे गाव मित्रांनो. तर बघा वर्ल्ड कप सारखेच इथं मस्तपैकी आपलं भारतीय राष्ट्रगीत सुरू म्हणून फायनल मॅचची सुरुवात झाली मित्रांनो. प्रमुख पाहुणे उपस्थित होते आणि आता फायनल मॅच होणार होती डुबेरे आणि चापडगाव. चालतं मित्रांनो, मॅच बघा कंटिन्यू, खूप भारी मॅच झाली मित्रांनो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो गावाकडे पण आता सुंदर असे क्रिकेट मॅचचं आयोजन सुरू झाले मित्रांनो. अशाच तुम्हाला मॅच बघायला भेटतील. आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
मिळाली गेली आमच्या कमिटीला प्रफुल्लदादा बांगर साहेब यांच्या शुभ हस्ते फायनलच्या मॅचचा आपण टॉस करत आहोत.
मॅच असतील, घोड्यांच्या शर्यती असतील. त्यानंतर आपले प्रफुल्ल बांगर साहेब यांच्या हातचे टॉच करण्यात आलं मित्रांनो फायनलच्या मॅचचा.
खूप खूप धन्यवाद, आपला मनापासून हार्दिक अभिनंदन. टॉस केला गेलाय, मला वाटतं टॉस जिंकलेला आहे खैरगाव संघानं, सॉरी चापडगाव संघानं.
आणि ते टॉच चापडगाव संघाने विजयी झाले आणि त्यांनी बघूया कोणता निर्णय घेतला येतो. चला तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा.
चापडगाव संघ आपला आपला निर्णय आपण कळवायचा आहे.
आपल्या प्रकाश भाऊची कॉमेंट्री आहे का.
चापडगाव संघाने पहिला प्रथम टॉस रुपयाचा प्राइज मिळालाय, म्हणजे मदत मिळालेली आहे. त्यांचंही मी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मात्र इथून पुढे बाळगाव पहिल्या चेंडूवरती केलाय प्रहार आणि येता बघता बघता या चेंडूवरती पहिल्या चेंडूवरती कडाडा प्रहार. येथील या 6 धावा आणि अजूनही 2 षटकार मारणं गरजेचं आहे. षटकार लागवले तर मी म्हणेल मयूरजी व्यवहारे साहेब आणि प्रफुल्ल बांगर साहेब यांच्या माध्यमातून 2 कोंबड्याची सुविधा निर्माण झाली आणि 2 षटकार तर लागलेत आणि एक कोंबडे एक षटकार येणं गरजेचं आहे आणि कोंबड्याचं प्राइज मिळणार आहे. तर बघूया इथून पुढे 2 चेंडूवरती 2 षटकार पाहायला मिळाले. बजरंगच्या बॅट मध्ये आले ते 2 षटकार आणि एक षटकार लागत साहेब यांच्या माध्यमातून एक कोंबड्याची सुविधा निर्माण झालेली आहे, ती मात्र मिळवण्यासाठी सज्ज झालेले बजरंग हा फलंदाज. पुन्हा एकदा चेंडू टाकला जातोय, पुन्हा एकदा फटका दमदार आहे, परंतु हा चेंडूवरती षटकार मिळणार नाही आणि फिल्डिंग तर नक्की चांगली राहिली आहे आणि ह्या चेंडूवरती मिळतील 2 धावा आणि 2 धावे मात्र कोंबडा वाचलेला आहे. या चेंडूवरती मिळाल्या 2 धावा आणि 2. पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू आलेला आहे, झेल घेण्यासाठी संधी निर्माण झाली. क्षेत्ररक्षक चेंडू खाली आले, चेंडू लढवला जाईल का आणि तो चेंडू वरती उडाला आहे आणि शेवटच्या चेंडूला मात्र चेंडूला पुन्हा एकदा नियंत्रित केलं आणि झेल टिपला गेला आणि बजरंगला मात्र परतावा लागेल मैदानाच्या बाहेर. चांगली खेळी केली होती त्या.
तर आता खैरगाव संघाची बॅटिंग झाली आणि आता ते फिल्डिंगला झाले होते बघा. तर भरपूर सारे रन त्यांनी बनवले होते. बघू चापडगाव संघ त्या रनांचा कशा पद्धतीने पाठलाग करतोय. तर ही फायनलची मॅच मित्रांनो खूप भारी अशी मॅच झाली मित्रांनो. ते मॅचचा नक्की तुम्ही आनंद घ्या मित्रांनो. तर असे आपण पूर्ण व्हिडिओ काही काढायला जमले, थोडे थोडे शॉर्ट व्हिडिओ घेतले मित्रांनो.
जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, कारण या आपल्या टीमला मॅच विजय मिळवला होता. तर बघूया पुन्हा एकदा लखन पुन्हा एकदा फायनलला खेळण्याचा प्रयत्न.
तर व्हिडिओ कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो.
इथं अपील झालेली आहे, अपील मध्ये सत्य नाहीये, खोटे जास्त आणि पंचांनी ही अपील फेटाळलेली आहे आणि हा चेंडू निघून गेला विकेट किपरच्या हातामध्ये. नेपडगाव फुलटा चेंडू होता. इथून पुढे पाहायला गेला तर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क राहिला नाही. चेंडू पुन्हा एकदा निघून गेला विकेट किपरच्या हातामध्ये आणि हा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव पाहायला मिळतो. चांगली गोलंदाजी आपण संघाचे फलंदाज कैलासच्या माध्यमातून बघूया कशा प्रकारे आकाशने चेंडू खेळलेला आहे. पहिल्या चेंडूवरती प्रहार, बेकार चेंडू झाला. अरे एकत्र एकच बाउंड्रीच्या बाहेर येतील या 6 धावा. जर थांबवायची असेल तर कैलास आणि लखनची जोडी आपल्याला फोडावी लागणार आहे, कारण मागच्या मॅच मध्ये खूप चांगली फलंदाजी केली होती आणि कैलासला संधी मिळाली. अजून 2 षटकार लगावले तर मात्र कोंबडा बक्षीस दिला जाईल. इथं आपल्या मनामध्ये ठेवायचं, कारण मॅच संपल्यानंतर आपल्याला पार्टीसाठी कामी येणार आहे हा कोंबडा. तर बघूया पुन्हा अक्षय, पुन्हा एकदा फटका दमदार आहे. बेकार चेंडू मारित गडी सांगू शकणार परंतु इथे झेल संधी निर्माण झाली होती आणि ते संधीचं मात्र सोनं करता आले नाही. मला वाटतं सहज हा चेंडू बाउंड्रीच्या बाहेर पार हो. आता मात्र कैलास बाद झाले, पण स्ट्राईक वरती आपण कोण पाहताय तर एकमेव हिरो तो ठरला गेलाय तो म्हणजे लखन. बघूया लखनच्या माध्यमातून कशी फलंदाजी केली जाईल. पहिला चेंडूवरती प्रहार केला, चेंडू जातोय लॉंग ऑनच्या दिशेनं. लॉंग ऑनला क्षेत्रात आले, चेंडू अडवला गेला, तो परत एकदा पूर्ण दुसरी त्याचा प्रयत्न केला झाला, परंतु इथे रनआउटची संधी सुद्धा होती, परंतु चेंडू पैकी थोडीशी खराब राहिली आहे आणि या चेंडूवरती मिळतील 2 धावा आणि 2 धावेने त्या संख्या धडाकेबाज फलंदाज. बघूया या चेंडूवरती कशा प्रकारे खेळेल.
तिसरा
स्लोअर गती चेंडू होता, स्वतःच्या फलंदाजावरती चेंडू अडवला गेला. या चेंडूवरती मात्र कोणतीही विकेट आणि कोणताही रन मिळणार नाही. तर हा चेंडू निघाला डॉट आणि अजूनही उर्वरित 10 चेंडूचा खेळ शिल्लक, 23 धावांची गरज. मॅच रंगली जाते मैदानाच्या आतमध्ये, प्रेक्षकांच्या नजरा लागल्या त्या मॅच कडे आणि इथून पुढे लखनला थोडासा संघर्ष करावा लागतोय. अंकुरच्या गोलंदाजीवरती पुन्हा अंकुर चेंडू घेऊन चाललाय. पुढे गेला प्रयत्न झाला, परंतु इथून पुढे पाहायला गेलं रनआउटची संधी निर्माण झाली आणि मला वाटतं इतकंच करायचं होतं. विकेट इथे मिळाली असती, रन मिळाली नसती, विकेट मिळाली असती, परंतु मैदानाच्या आतमध्ये आणि सामना जर पाहिला तर टुर्नामेंट अकोले तालुक्यामध्ये खेळवली जाते. खूप चांगली मॅच रंगली जाते मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा फटका दमदार आहे, झेलगड्या संधी निर्माण झाली आणि संधीच झाले सोनं आणि या चेंडूवरती मिळाला झेल आणि खेळ संपलाय, फेल गडी झाला फेल. मैदानाच्या बाहेर यावं लागेल फलंदाजाला. अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. फटका दमदार आहे, झेलगड्या संधी निर्माण झाली, झेलगड्याचा प्रयत्न झाला, परंतु नियंत्रण चुकलं आणि नियंत्रण चुकल्यानंतर मित्रांनो आपण नेहमीच पाहिले असेल, कारण नियंत्रण क्रिकेटमध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्याकडे अनुभव नव्हता, अनुभव होता, परंतु त्याचं नियंत्रण थोडंसं चुकलं आणि नियंत्रण चुकल्या कारणाने हा झेल सुटला असावा आणि यात एकच धाव मिळणार आहे. पण धावा 2 आहेत की एक आहे? तुमच्या माध्यमातून कोणत्या स्ट्राईक वरती आपण पाहू शकता फलंदाज.
विलास तर ह्या चेंडूवरती हा चेंडू नक्कीच थोडासा लेग स्टंपच्या बाहेर आहे चेंडू, पंचाने वाईट घोषित. 16 धावांची गरज. मॅच सारखी चुरशीची रंगली गेली. मैदानाच्या आतमध्ये दोन्ही संघाकडे धडधड वाढली. ती धडधड रोखवण्यासाठी बघूया गोलंदाज आलाय. हाताकडे पुन्हा एकदा हळूहळू चेंडू झेल घेण्यासाठी स्वतःच्या फॉलोथ्रूवरती झेल टिपला जाईल का? आणि विलासला सुद्धा परतावा लागेल मैदानाच्या बाहेर. आणि इथे चापडगाव संघावरती मात्र मोठं दडपण निर्माण होताना पाहायला मिळतंय. पाचवा गडी बाजूने ती फलंदाजीमध्ये कुठेतरी कमतरता जाणवली आणि लखनसारख्या फलंदाज रनआउट केला आणि इथून पुढे दबाव निर्माण झालाय चापडगाव संघावरती. पुन्हा एकदा फटका अंदर दमदार खेळण्याचा प्रयत्न झाला. इथे चेंडू स्वतःच्या शरीरावरती आदळला गेला. इथे रनआउटची संधी निर्माण झाली आहे आणि पुन्हा एकदा गडी बाद होईल. म्हणजे बघा, एका पाठोपाठ एक, तू चल मैं आया झालेला आहे. अजून उर्वरित 4 चेंडूचा खेळ शिल्लक, 16 धावांची गरज. फटका दमदार आहे. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावर चेंडू खेळला, चेंडू येतो एक्स्ट्रा कव्हर रिझर्व मध्ये. आता कमिटीला सलामी करत चेंडू अडवला गेला. चांगल्या पद्धतीने फील्ड पाहायला मिळाली. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धाव प्रयत्न, चेंडू पैकी डायरेक्ट हातामध्ये थ्रो चांगला पाहायला मिळाला आणि इथून या चेंडूवरती दोनच धावा मिळतील. त्या दोन धावेने शकताय. तर पुन्हा एकदा हा चेंडू जर पाहायला गेला तर डॉट चेंडू पाहायला चापडगाव संघाचा.
सगळं प्लेअर संपलं. अरे त्या तिथं जा रे घेऊन.
तर गाडगे
प्रशांत भले यांचा सत्कार आमचे कमिटीचे अध्यक्ष दावजी उगळे हे करतील.
बाबुरावजी उगळे साहेबांना विनंती करेल का त्यांच्या हातचे ही सहावी बक्षीस आपण आपल्या हातचे आपण प्रदान करायचे. सन्मानीय तर सांगू त्यांच्या मंडळाच्या खूप खूप धन्यवाद साहेब. आपण खूप मोलाचं सहकार्य केलं तुमचं मंडळाच्या वतीनं. पुन्हा एकदा मी बाबूजी उगळे साहेबांना विनंती करेल की आपण आपले हा शुभ हातचे सन्मानीय या बक्षीस आपण वितरण करायचं. खूप खूप धन्यवाद. चौथे प्राईजचे मानकरी ठरले स्वतः यजमान टीम. तर यजमान टीमच्या कर्णधारांना मी विनंती करेल आपण एक आपला प्रतिनिधी येऊन आपलं बक्षीस. पंडित दादाने खूप इथे मोलाचं सहकार्य केलंय मंडळाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. बक्षीस वितरण चालू आहे. खूप चांगल्या रीतीने ही मॅच पार पाडली गेली. कोणता असते आपण या बक्षीस गेली. मी त्याचं मनापासून आभारी आहे, कारण जर आज दीपक जर असते मैदानाच्या आतमध्ये तर आज नक्कीच ही मॅच त्यांच्या हातामध्ये असली असती, परंतु दीपक काही कारणास्तव या मॅच मध्ये उपस्थित राहिले नाही. खूप खूप धन्यवाद हे मॅच बद्दल. प्लीज प्लीज, कारण आपल्याकडे खेळ नक्कीच चांगला होता, परंतु थोडासा आपल्या कारणाने मॅच हरलेले आहेत. पण त्याच्या मी स्पर्धेसाठी आपण दोन शब्द बोलण्याची संधी देईन, ते आपण बोलत
त्या काढील का नाही तर
पाहिजे ना.
स्पर्धेसाठी आपण नक्कीच काय
बॉलरने हार मानली नाही, कमबॅक करून तो परत गेंदबाज बॉलर करू राहिला आणि त्याने कैलाचा विकेट मिळवून दिला. तिथेच आम्हाला अभिमान वाटला त्या बॉलरचं, आकुश बल्ले यांचं. धन्यवाद.
नक्कीच ना, खैरगाव संघासाठी महत्वाची जी जोडी होती ती म्हणजे कैलास आणि लखन, आणि या जोडीला मात्र बाद करण्यामध्ये यशस्वी झालेला गोलंदाज आणि त्याच अनुषंगाने मात्र खैरगाव संघाला तुमच्या मंडळाच्या वतीनं आणि चषकाच्या वतीनं हार्दिक हार्दिक. तर आपण कर्णधार आपण यायचं आहे आणि आपल्या बक्षीस वितरण आपण करायचं आहे. खूप खूप धन्यवाद. खूप चांगला खेळ केला माझ्याकडून. पुन्हा एकदा पुढच्या वर्षासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा चषकामध्ये. धन्यवाद खैरगाव संघ, खूप चांगला खेळ खेळला तुमचा मंडळाच्या वतीनं आणि चषकाच्या वतीनं अजून.
तर आजच्या मॅचचे फायनलचे विनर मित्रांनो हे बघा आणि हा जल्लोष आहे मित्रांनो, आपल्या गावासाठी ट्रॉफी आणल्याचा खैरगाव संघाचा मित्रांनो. तर आपला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला मात्र इथं सबस्क्राईब नक्की करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.